बार्शी तालुक्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आपले माध्यमातून मी सांगू इच्छितो या ठिकाणी जो दोन सप्टेंबरला पाऊस झालेला आहे तो पासष्ट मिलीच्या वरती पाऊस झालेला आहे त्यामध्ये चारच मंडळाचा समावेश होताना या ठिकाणी दिसतोय परंतु शासनाचा जो निकष होता रोज दहा मिली अशा पद्धतीने पाच दिवस जर पाऊस पडला तर पन्नास मिली परंतु काही उर्वरित मंडल आहे त्या मंडलामध्ये कधी जास्त पाऊस झालाय कधी पाच दिवसामध्ये कमी झालेला आहे त्याच्यामुळं यामध्ये विसंगती दिसून येते तरी देखील या ठिकाणी आपण गेल्या सुद्धा सततचा पाऊस याचा निकष त्या ठिकाणी लावून संपूर्ण तालुक्यातील शेतकरी बांधवांना मदत करण्याचा प्रयत्न केला ती मदत के झालेली आहे आणि अशाच पद्धतीनं जे आज आपण आपले दहा मंडल आहेत गेल्या वेळेस अकरा मंडळ होते परंतु एका मंडळामध्ये आपलं त्या ठिकाणी नाही ती बसल पुढं भविष्यामध्ये परंतु दहा मंडळ जे आहेत त्यामध्ये मग बार्शी आगळगाव वैरागडे तुम्हाला गोडगाव पांगरी पानगाव नारी सुरडी काडवी यामध्ये पासष्ट मिलीच्या वरती जो पाऊस पडलेला आहे तो आगळगावमध्ये पांगरीमध्ये नारीमध्ये आणि सुरडीमध्ये परंतु जी सहा मंडळ आहेत त्या सहा मंडळाला जी काय थोडी अडचण या ठिकाणी निर्माण झालेली या ठिकाणी सगळं मान्य तहसीलदार साहेब आहेत कृषी अधिकारी आहेत या ठिकाणी आम्ही सगळ्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय आणि शासन दरबारी ह्याचा पाठपुरावा करून या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री कृषी मंत्री यांच्याकडे मी स्वतः सोमवार मंगळवार त्या ठिकाणी जाणार आहे आणि हा जो वस्तुस्थिती आहे ही सगळी वस्तुस्थिती कारण या ठिकाणी बार्शीमध्ये मध्ये पाच दिवसामध्ये शहाऐंशी मिली पाऊस झालेला आहे आगळगावमध्ये मध्ये एकशे अकरा मिली झालेला आहे वैराग मध्ये एकशे तेवीस मिली झालेली आहे तुम्हाला शंभर मिली झालेली आहे गोडगावला त्र्याहत्तर मिली झालेला आहे पांगरीला त्र्याऐंशी मिली झालेला आहे पानगाव पंच्याहत्तर मिली नारी एकशे अकरा मिली सोरडी एकशे त्र्या त्रेसष्ट मिली आणि खांडवी एकशे तेरा मिली अशा पद्धतीनं साधारण तो पाच दिवसामध्ये एका दिवसाचा जरी निकष पासष्ट मिलीचा असला किंवा पाच दिवसाचा दहा दहा मिलीचा असा जर सततचा पाऊस असला तरी देखील एखादा दुसरा जो काही गॅप पडलेला आहे असा निकष न लावता सरसगड बार्शी तालुक्याला या ठिकाणी अतिवृष्टीचा सततच्या पावसाचा निकष लावून या ठिकाणी मदत कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न निश्चितपणानं राहतील आणि मी या ठिकाणी एक नम्रपणे सांगू इच्छितो की आपण सर्वांनी नुकसान तर झालेलं आहे या ठिकाणी आणि ही वस्तुती जरी असली तरी काही जे शासन निर्णय त्यामध्ये आपल्याला थोडे बदल करणं सुद्धा आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून सोमवार मंगळवार मी स्वतः मुंबईला जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करून यामध्ये सरसगट संपूर्ण शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न या, या करणार आहे सातत्याने गेल्या वेळेस पण मी पत्र दिलेलं होतं पंचनामे करण्याच्या दृष्टिकोनातून त्या पद्धतीनं ह्या पासष्ट मिलीचे पंचनामे झाले परंतु प्रशासनाला पण थोडी अडचण जी निर्माण होती ती शासन म्हणून त्याच्यामुळं या ठिकाणी वास्तव की रोजच पाऊस पडतोय आणखीन प्रतीचा पाऊस संपलेला ना। नाही पुढे आणखीन भविष्यात काय होणार आहे ह्याची पण आपल्याला कल्पना नाही शेवटी निसर्ग आहे आणि त्यामुळं हे जे नुकसान झालेलं आहे या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनाच कशी मदत मिळेल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न निश्चितपणानं करणार आहोत